कनेरीचे फुल महादेवाला अर्पण करा. कनेर पुष्प जर महादेवाला अर्पण केलं तर जीवनामध्ये संपत्ती प्राप्त होते, शांती प्राप्त होते. म्हणून आजही तुम्ही पहा, गावोगावी जिथं जिथं महादेवाचे मंदिर आहे तिथं तुम्हाला कनेरीच्या फुलाचे झाडं दिसतील. त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या कनेरीची फुलं दिसतील. अनेक पुष्पाचं वर्णन आहे. कोणतंच फुल असं नाही की महादेवाला अर्पण करता येत नाही. आतापर्यंत सांगितलेल्या पैकी एखादं फुल नाही मिळालं तर शेवटी आकड्याचं फुल सुद्धा महादेवाला अर्पण करता येते. आकडा म्हणजे समजते तुम्हाला? रुई रुई रुचकी. रुचकीचं फुल सुद्धा महादेवाला अतिप्रिय आहे. जो रुईचं फुल महादेवाला अर्पण करतो, शिव शिवकथाकार सांगतात की रुचकीचं फुल महादेवाला अर्पण केल्याने तुमच्या शत्रूचा नाश होतो.